नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agro Tech या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आपण सध्या हरभरा प्लॉटमध्ये आहोत आणि या हरभऱ्याला आता फुलं लागण्यास सुरुवात झालेली आहे आणि या अवस्थेमध्ये फवारणी घेणे आवश्यक असतं. तर फवारणीमध्ये आपण कोणत्या प्रकारचे कीटकनाशक, त्यानंतर बायोस्टिम्युलंट आणि जे काय बुरशीनाशक आहे ते कोणते वापरावे हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा फुलं अवस्थेमध्ये आल्याच्यानंतर फवारणी ही करणे आवश्यक असते. तर यामध्ये आपण धानुका या कंपनीचं कीटकनाशक घेतलेलं आहे. यामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झोएट हा घटक असतो. तर अळीच्या नियंत्रणासाठी एक चांगलं प्रोडक्ट आहे. याचं प्रमाण आपल्याला दहा ते पंधरा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपण गोदरेज या कंपनीचं बायोस्टिम्युलंट घेतलेलं आहे. याची फवारणी आपल्याला पिकाच्या तीन अवस्थेमध्ये करता येते. एक म्हणजे ब्रँचिंगच्या वेळेस, त्यानंतर फुलावस्थेमध्ये आणि फळावस्थेमध्ये याची फवारणी करता येते. तर याचं प्रमाण आपल्याला दहा ते पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. याच्या व्यतिरिक्त आपण इसाबियनसुद्धा वापरू शकतो. त्यानंतर त्यानंतर आपण बुरशीनाशक घेतलेला आहे बेनगार्ड. याच्या व्यतिरिक्त आपण रोकोसुद्धा वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.